माझ्या मूर्तिशाळेमध्ये एक गावठी माती पहिली सुरुवातीपासून वापरायचो, पण त्याच्यामध्ये दगडाचा कस आल्यामुळे शाडू माती वापरायला सुरुवात केली. फिनिशिंगला चांगल्या यायला लागल्या मूर्त्या. एक वर्ष 2 वर्ष मी शाडू मातीत काम केल्यानंतर मला एक सूचना समजली की लगद्याचे गणपती बनवायचे. लगद्याचे गणपती माझ्याजवळ बनवले जातात, गोमयचे बनवले जातात, गाईचं शेण आणि माती, बाकी इतर काही वापरत नाही. अशा पद्धतीत गणपती बनवतो. आणि तिसरं सांगायचं म्हणजे कोकोपीटपासून गणपती बनवतो. पुण्याला जातात, तो गोमयचे पुण्याला जातात, लगद्याचे कोल्हापूरला जातात, मुंबईला लगद्याचे आणि शाडू मातीचे जातात, गोव्याला शाडू मातीचे जातात. पाच बाहेर माल खरेदी, माती खरेदी गोकाकला गेलो. गोकाकला गेलो त्यावेळी तिथल्या बायका काम करत असताना मी पाहिलं त्या कंपनीमध्ये, त्यांची कंपनी आहे कारखाना, तर त्यांना मी जाऊन विचारलं तुम्ही हे कसं काय करतात, काय करतात. ते बोलले नाही, आम्हाला कंपनीतून डायरेक्ट माल दिला जातो, साचे दिले जातात, त्या पद्धतीत आम्ही ते बनवतो आणि आमचं कॉन्टॅक्ट बेसवर आमचं काम चालतं. माझ्या डोक्यात घरी आल्यावरती एक सूचना म्हणली की आपण पण काहीतरी असं करायचं, म्हणून मी बचत गटातल्या जे मेन मेन अध्यक्षपदावर आहेत महिला त्यांना भेटलो, त्यांना त्यांच्याशी दोन शब्द बोलले, तरी पण ते तयार नव्हते, पण त्यांना तयार करून इथे त्यांना एक दिवस बोलवलं, त्यांना 3 महिन्याचं ट्रेनिंग दिलं, चांगल्या पद्धतीने त्यांना पण खुश ठेवलं, पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं, अशा पद्धतीने दिलं, नुसतंही नाही. आणि ते जेवढ्या चांगल्या बनवतात त्या महिलांना आम्ही ठेवलं, बाकीच्यांना जरा बाजूला केलं. पण त्यांना पण एवढंच सांगितलं की आम्हाला गरज पडली तर तुम्हाला बोलवावं लागेल, त्यावेळी तुम्ही या. त्याच्यामुळे माझं नाव दत्तात्रय अशोक मटकर, हेमन या टोपण नावाने ओळख.
सर, ह्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. मग आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
तुमचं नाव?
माझं नाव प्रमोदिनी प्रभाकर आसलकर, तेंडोली आवेरा.
आता त्या चौथा वर्ष या पूर्ण आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपती जोडण्या वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कप्पे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खवणे काढायचे पूर्ण असे. अक्षतात्मा मटकर.